नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलचं नाव आहे Real life. पहिलं होतं नेचर ब्युटी टच. मित्रांनो, मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवण्याचा माझा एकच उद्देश आहे, एकच दृष्टिकोन आहे, तो म्हणजे आता जो सध्याचा आता आपल्या वातावरणामध्ये सध्याचा आता जे काही माहोल बनला आहे तो मराठा आरक्षणविषयी संपूर्ण जिकडं जाईल तिकडं मराठा आरक्षणची चर्चा होते. विषय एकच आहे तो मराठा आरक्षणचा. मित्रांनो, आपल्याला इलेक्शन वगैरे त्या गोष्टी पुढच्या आहेत. आपल्याला पहिलं संपूर्ण मराठा समाजाला एक हक्काचं न्याय मिळण्यासाठी आणि संपूर्ण अखंड आपला मराठा समाज एक यावा आणि त्या मराठा समाजानं असा विचार करावा की आपल्या मराठा समाजाला निश्चितच न्याय मिळावा आणि मराठा समाजाची सुद्धा चांगली प्रगती व्हावी आणि मराठी समाजसुद्धा जो काय तळागाळात जो रुतलेला आपला गोरगरीब आहे तो सुद्धा कुठेतरी भविष्यामध्ये पुढे यावा, त्याच्याही लहान मुलं आहेत ते त्याची बी येणारी भावी पिढी सुधरावी आणि गरिबीतून कुठेतरी ह्या गरिबीच्या गटारातून तो कुठेतरी बाहेर पडावा आणि त्याचाही एक चांगली एक त्याला दिशा मिळावी, जीवन जगण्याची चांगली एक आशा वाटावी आणि आयुष्यामध्ये त्यानंसुद्धा कुठेतरी समाजामध्ये ताटमानेने इज्जतीनं जगावं, त्याच्या मुलाबाळांची चांगली शिक्षणं व्हावीत. त्याला भले बिचारायला एखादा गोरगरीब असेल, शेतकरी असू दे, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल किंवा गरिबीमध्ये जो पेचला गेलेला आहे, अशा मराठी समाजामधील काही जे काही गोरगरीब आहेत, काही पण आहेत, काही लोकं पण श्रीमंत लोकं आहेत, परंतु मी सर्वांना एक नम्र विनंती करतो की एकमेकाला आपण हात दिला पाहिजे, एकामेकाचे आपण पाय खेचले नाही पाहिजे मित्रांनो. एकामेकाला सहकार्य करत गेलं पाहिजे की बाबा चला ठीक आहे, असू दे, आर्थिक सहकार्य नका करू, पण किमान एक मायेपोटी किंवा इतराला जे काय आपण जे काय एखाद्याचं मनोबल कसं खचणार नाही आणि एखाद्याचं मनोबल वाढवण्यासाठी आपण मनापासून प्रयत्न केले पाहिजेत. आपण एखाद्याचं मनोबल तोडावं असं कधीही आयुष्यामध्ये वागू नये, कुणीच वागू नये. एखादा व्यक्ती पेचटलेला असतो किंवा गोरगरिबीतून कुठेतरी तो सगळ्या गोष्टींना तो त्रासलेला असतो, तर त्याला कुठेतरी त्याचं मनोबल वाढण्यासाठी आपण कुठेतरी प्रयत्न केले पाहिजे. त्याचं मनोबल खचल असं कधीही कुणी वागू नये. एखाद्याचं मनोबल खचलं की तो माणूस मग परत जीवनामध्ये खचतो, मग तो कुठेतरी आत्महत्येच्या मार्गाला जायचा प्रयत्न करत असतो. मग त्याच्यामुळं आपण त्याचं मनोबल कसं वाढवता येईल आपल्याला, आपण भले आर्थिक नका तुम्ही सहकार्य एखाद्याला करू, पण किमान त्याला एक एक भावनिक तरी एखादं किंवा त्याला एखादा एक आधार देण्याची तरी किमान मित्रांनो कामं करायला हवीत. मी असं नाही म्हणणार की कोणाला एखादा जो आर्थिक संकटात सापडला म्हणून त्याला आर्थिक मदत तुम्ही करावी, बिलकुल नको. त्याचं मनोबल जरी तुम्ही वाढवलं ना तरी तो खूप पुढं प्रगती करू शकतो. फक्त मनोबल खूप वाढवणं गरजेचं असतं. त्याचा आत्मविश्वास ढासळेल, त्याला टोचायचं समाजामध्ये, त्याला एकटं पाडायचं, असल्या गोष्टी आपल्या मराठी समाजापासून नाही व्हायला पाहिजे मित्रांनो. होत नसतील आणि होणार नाहीत याची मी अपेक्षा करतो, खात्री करतो, पण असल्या गोष्टी आपल्याला नको आहेत मित्रांनो. एखाद्याचं मनोबल वाढलं पाहिजे. आता मला तुम्हाला एक मेन मुद्द्यावरती जातो मित्रांनो. ह्या गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत मी का पोचवल्या, कारण कसं होतं, आपलीच कुटुंबातलीच आपली लोकं आपल्याला तकलीफ देत असतात, आपलं मनोबल खचवण्याचा प्रयत्न करत असतात. आपली जवळची आहेत तेच आपलं मनोबल खचवण्याचा प्रयत्न करत असतात. पण मित्रांनो, असल्या काही गोष्टी करू नका. तुम्ही जर ठीक आहे, तुमच्या नशिबानं तुम्ही पुढं प्रगती केली असेल, पण तुमच्याच कोणी भावकीतला असेल किंवा आपल्या तळागाळातला एखादा मराठा माणूस असेल, मराठी माणूस असेल, तर त्याला खचवण्याचा बिलकुल कुणीही प्रयत्न करू नये. ठीक आहे बाबा, तुम्ही आर्थिक त्याला सहकार्य नका करू, परंतु त्याचं मनोबल खचण्यासारख्या तरी काही गोष्टी करू नका. कारण माझ्याही संदर्भात काय अशा गोष्टी झाल्यात, मी म्हणणार नाही की माझं मनोबल कोणी माझ्या भावकीनं खचवलं, बिलकुल नाही. पण समाजामध्ये जी काही लोकं असतात ना अशी मनोबल खचवणारी, त्यांनी कृपया मनोबल कोणाचंही खचवू नये. हां, आजचा काळ खराब असेल, मी ह्या मताशी सहमत आहे, ठीक आहे, पण आमच्याकडे पण काहीतरी सामर्थ्य आहे, आम्ही पण काहीतरी प्रयत्न करून जीवनामध्ये कुठेतरी यशाकडे जाण्याचे मार्ग आम्ही शोधण्याचे तर जरूर आम्ही खटपट तर प्रयत्न तर करतो आहे. तुम्हाला पण दिसत असेल मित्रांनो, माझ्या धडपड माझी मात्र निश्चित आहे, परंतु काय त्या धडपडीमध्ये काही काही वेळेला आपल्याला अपयश पण येतं. अपयश आलं म्हणून काय घाबरून आणि हिंमत हारून कुठल्याही गोष्टी शक्य होणारच नाही जीवनामध्ये. आपण जोपर्यंत अपमान सहन करत नाही, आपण जोपर्यंत संघर्षाला तोंड देत नाही, आपण जोपर्यंत पुढं सरकण्याचे प्रयत्न करत नसेल, तर मग शेवटी आपण अपयशाकडे जरूर जाऊ शकतो. पण आपले जर प्रयत्न चालू असतील तर आपण कधीही अपयशाकडे जाऊ शकत नाही. आणि आपल्याला एक ना एक दिवस यश हे जरूर आपल्याला येतंच. मी तुम्हाला खात्रीनं विश्वासानं सांगतो. आणि तुम्ही पण एखादं कोणी यूट्यूबर असाल, तुमचं मनोबल तुटत असेल तर मित्रांनो कधीही हिंमत हारू नका, घाबरू नका, जिद्द सोडू नका. संकटं येतच राहतात, संकटाला तोंड द्यायला शिका, घाबरू नका, हिंमत हारू नका. आज तुमचा पराजय आहे, उद्याचा तुम्हाला येणारा दिवस हा विजयाचा असू शकतो आणि निश्चितच तुम्ही विजयाकडे जाऊ शकता. फक्त मला एकच सर्व मराठा समाजाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या येणाऱ्या पिढीला कसं मराठा आरक्षण मिळून जाईल आणि त्यांची कशी प्रगती होईल, त्यांचं कसं मनोबल वाढेल आणि ते किती प्रगतीच्या मार्गावरती जातील, ह्या गोष्टी आपण करायला हव्या मित्रांनो. बाकी राजकारणाचा विषय तो वेगळा आहे, परंतु आपलं सर्वांनी एकामेकाचं मनोबल वाढवणं, आपलं जरांगे पाटील साहेब आहेत त्यांना पण आपण सहकार्य करत गेलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, आज मराठा समाज एकवटला आहे, मराठा समाजाचे डोळे उघडलेत मित्रांनो. पण तसंच बाबा किमान आपल्याला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत सर्वांनी एकत्र झटून एकजुटीनं सर्वांनी काम करायला पाहिजे. मी घरात बसून बोलतो अशातला भाग नाही मित्रांनो, मी आता घरात आहे, माझ्या घरात आहे. पण तरी देखील मला एक अंतःकरणापासून वाटलं की बाबा ठीक आहे, माझ्याकडे ज्यावेळी वेळ असेल तर मी अवश्यच जाणार आहे, ते तिकडं तर जाणारच, मराठा आरक्षणच्या तिकडं जाईन, जरूर जाईन मी मित्रांनो. मी इथून पाठीमागं बोललो पण मी गेलो नव्हतो, पण आता मात्र जरूर जाईन. भले ते आरक्षणाच्या वेळेला एक ना एक दिवस तरी माझी व्हिजिट मी तिकडं जरूर करेन आणि मराठा समाजामध्ये मिसळण्याचा मी जरूर प्रयत्न करणार आहे. माझं काम करत करतच बाबा ठीक आहे, माझं एकदा काम करून झालं की मी ताबडतोब तिकडं ज्यावेळेला समजा ते आरक्षणचा विषय, आपला आरक्षणचा विषय जर पेंडिंग राहतोय तर मी सुद्धा त्यासाठी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. एवढंच मी तुम्हाला सांगतो, कारण त्याच्या पाठीमागं पण माझा खूप थोडाफार स्वार्थ आहे मित्रांनो. माझी पण फॅमिली बाबा, फॅमिलीमध्ये मुलं आहेत, माझ्याही मुलांचं शिक्षण चाललं आहे. असा कुठला व्यक्ती असेल सांगा मला की त्याच्या अंगावरती कर्ज नाही? सगळ्यांच्या अंगावरती कर्ज आहे मित्रांनो. म्हणून आपण त्या कर्जाला घाबरून जमणार नाही आहे. आपण तर आपला प्रपंच तर सांभाळतोयच ना, त्याच्यात पण थोडंफार आपण मराठी समाजाचं कोणीतरी लागतो ना मित्रांनो. त्याचे बी मराठी समाजाचे काहीतरी आपल्याबरोबर नाळ जोडलेले आहे, त्याच्यामुळं आपण निश्चितच सर्वांनी मिळून माझे एक माझ्या ऑडियन्सला पण माझी नम्र विनंती आहे किंवा माझ्या समाजाला, मराठा समाजाला कळकळीची विनंती की तुम्ही थोडासा वेळ काढून मित्रांनो, आपण एखादा जर पुढं चालला आहे तर त्याला आपण सर्वांनी मिळून प्रामाणिक आणि मनाच्या अंतःकरणापासून आपण त्यांना सहकार्य करायला हवं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा समाज. आणि मिळावं हिमतीनं हक्काचं आणि आपल्या मानाचं, आपल्या येणाऱ्या भावी पिढीला सुधरवणारं मराठा आरक्षण, एकमेव मराठा आरक्षण आणि हिंदू मराठा आरक्षण आपल्या संपूर्ण समाजाला मिळावं. एकमेव मराठा आरक्षण. एक मराठा पहिले लाख मराठी होते, आता करोडो मराठी झालेत. ते अब्जावरती मराठा होऊन जातील. संपूर्ण जर आपण मराठा समाज जर एकवटला, एकजूट झालो तर आपल्याला मराठा आरक्षणापासून कोणीही रोखू शकत नाही. फक्त सर्वांनी मिळून एकत्र या आणि मिळवा आपल्या हक्काचा न्याय आणि आपल्या सर्वांना मिळू द्या मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण. जय हिंद, जय महाराष्ट्र.